नमस्कार मंडळी, मराठी सखीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. सोमवारच्या दिवशी अवश्य करा हे उपाय, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. त्याच्या आधी कमेंटमध्ये om namah shivay लिहायला विसरू नका. सोमवार हा दिवस शिवची पूजा करण्याचा असतो व त्या दिवशी विशेष उपाय करणे खूप प्रभावशाली मानले जाते. पुराणानुसार शिवलिंगावर काही विशेष वस्तू अर्पण केल्याने bholenath लवकर प्रसन्न होतात. सोमवार हा भगवान शिवला समर्पित आहे. या दिवशी विशेष पूजा केली जाते. असे म्हणतात की bholenath अतिशय दयाळू असून भक्तांवर सहज प्रसन्न होतात. या दिवशी भगवान शिवची पूजा करणे आणि त्याच्याशी संबंधित काही विशेष उपाय करणे खूप प्रभावी मानले जाते. पुराणानुसार शिवलिंगावर काही विशेष वस्तू अर्पण केल्याने bholenath लवकर प्रसन्न होतात आणि जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात पैशाची संबंधित किंवा कोणत्याही समस्या असतील तर सोमवारी या खास गोष्टी करायला विसरू नका. सोमवारी bholenath कसे प्रसन्न होतात ते जाणून घेऊयात. सोमवारी करा पुढीलप्रमाणे उपाय. सोमवारी शिवलिंगाला पंचामृताने स्नान घालावे, असे केल्याने शुभ मानले जाते. त्यानंतर त्याच्यावर चंदन आणि भस्म लावा. त्यानंतर शिवलिंगावर बेलपत्र, धतुरा आणि शमीपत्र अर्पण करा. असे केल्याने शिवप्रसन्न होऊन घरामध्ये सुख समृद्धी लाभते व आशीर्वाद देतात. सोमवारी रुद्राभिषेक करणे देखील खूप चांगले मानले जाते. शिवचा रुद्राभिषेक वेगवेगळ्या इच्छेसाठी, वेगवेगळ्या गोष्टीसाठी केला जातो. तुपाचा अभिषेक केल्याने संतानसुख प्राप्त होते असे मानले जाते. दुसरीकडे गंगेच्या पाण्याने अभिषेक केल्याने दुःख आणि पापांपासून मुक्ती मिळते. आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर सोमवारी शिवलिंगाला उसाच्या रसाने अभिषेक करावा. यामुळे bholenath लवकर प्रसन्न होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. सोमवारी शिवमंदिरात दिवा लावल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी कच्च्या तांदळात काळे तीळ मिसळून त्याचे दान केल्याने पितृदोष दूर होतो. या दिवशी शिवमंत्र om namah shivay 108 वेळा जप केल्याने देखील खूप शुभ आहे. सोमवारी शिवमंदिरात रुद्राक्ष अर्पण केल्याने वैवाहिक जीवन आहे ते सुखी होते. सोमवारी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करून शिवची पूजा करणे असे मानले जाते की या दिवशी घरातून बाहेर पडताना चंदनाचा तिलक लावल्यास सर्व कामे सफल होतात. अशा पद्धतीने तुम्ही हे उपाय करून पहा, याने तुम्हाला खरंच फरक पडेल.
आपला व्हिडिओ सांगायला विसरू नका व असेच वेगवेगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. परत भेटू मस्त अशा नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.